महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधूंना व इतर क्षेत्रातील सर्व मान्यवर बंधू भगिनींना माझा नमस्कार. आज बुधवार दिनांक 12 फेब्रुवारी Dr Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मी स्वागत करतो. आज बुधवार दिनांक 12 फेब्रुवारी ते शनिवार दिनांक 15 फेब्रुवारी या 4 दिवसासाठी मी आपणास हवामान अंदाज, शेतकरी प्रश्नांना उत्तरं, कृषी सल्ला व शेतकऱ्यांचे अभिप्राय याबाबत आज माहिती देत आहे. याशिवाय रविवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी ॲग्रोवन सकाळ या वृत्तपत्रातून पुढील आठवड्यासाठी अशीच माहिती मी आपणाला लेखी स्वरूपात पाठवणार आहे. आता तर पाहूया हवामान स्थिती व हवामान अंदाज याबद्दल. महाराष्ट्रावर आज बुधवार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी व उद्या गुरुवार दिनांक 13 फेब्रुवारी रोजी 1012 हेक्टापास्कल इतका हवेचा दाब राहील. याचाच अर्थ असा की पहाटे व सकाळी या 2 दिवसात थंडीचं प्रमाण चांगलं राहील. मात्र दिनांक 14 फेब्रुवारी शुक्रवार व दिनांक 15 फेब्रुवारी शनिवार या दिवशी महाराष्ट्रातील हवेच्या दाबात कमी होत आहेत. ते दाब 1010 हेक्टापास्कल इतका कमी होत आहे आणि सकाळी थंडीचं प्रमाण त्यामुळं कमी होणार आहे. तापमान वाढणार आहे. किमान तापमानात सकाळी वाढ होईल. दुपारी कमाल तापमानात वाढ होईल. दुपारी हवामान उष्ण राहील. सकाळी 6:45 ते सायंकाळी 6 वाजे 6:30 वाजेपर्यंत सूर्यप्रकाश चांगला राहील. हिवाळी हंगाम आता अखेरच्या टप्प्यात आला असून थंडीचे प्रमाण यापुढे कमी होत जाणार आहे. आता आपण दुसऱ्या भागात म्हणजे शेतकऱ्यांच्या प्रश्न उत्तर या सदरात माहिती घेऊया. श्री प्रहांत भोपले आणि श्री बाळासाहेब लांडे यांनी विचारलं आहे की यावर्षीचा उन्हाळी हंगाम कसा राहील? यावर्षीचा उन्हाळी हंगाम वेळेवर सुरू होत आहे. यावर्षीच्या उन्हाळी हंगामात कमाल व किमान तापमान सरासरीपेक्षा 1.5 ते 2 अंश सेल्सिअसने अधिक राहणे शक्य असून कडक उन्हाळा जाणवेल. हवामान बदल व त्या अनुषंगाने तापमान वाढ ही बाब यावर्षी आपल्याला प्रकर्षाने जाणवेल. महाराष्ट्रातील बऱ्याच कोरडवाहू भागात पिण्याच्या पाण्याच्या समस्या जाणवतील. उन्हाळी हंगामातील भुईमूग, सूर्यफूल, बाजरी, चारा व चारा पिके, भाजीपाला पिके, फळपिके यांची पाण्याची गरज वाढेल. बाष्पीभवनाचा वेग वाढेल. मानवाची, जनावरांची पिण्याच्या पाण्याची गरज वाढेल. हवामान एप्रिल महिन्यात अत्यंत उष्ण व कोरडे राहील आणि त्या पाण्याची गरज जास्तीत जास्त असेल.
आता कृषी सल्ला आपण जाणून घेऊया. जनावरांसाठी हिरवा चारा उपलब्ध व्हावा म्हणून आफ्रिकन टॉल मक्याची पेरणी करावी. भाजीपाला पिकांचे पैकी भेंडी, गवार, दोडका, कारली, घोसाळी, दुधी भोपळा, कोथिंबीर या पिकांची लागवड करावी. उन्हाळी भुईमूग व बाजरीची पेरणी करावी. सुरू ऊसाची लागवडही पूर्ण करावी. हे झालं आता कृषी सल्ल्याबाबत. आता शेतकऱ्यांचे अभिप्राय याबाबत आपण थोडक्यात माहिती घेऊया. श्री दिव्येश दांगट, मल्लकाप्पा निंबाळे यांनी मला तब्येतीबद्दल काळजी घेण्याचा सल्ला दिला आहे. एकदम त्यांचं बरोबर आहे. नुकत्याच मी तपासण्याही करून घेतल्यात, त्यांचा मी आभारी आहे. मल्लकाप्पा निंबाळे, लक्ष्मण घालके, अशोक जयवाल, गोविंद हांडे यांनी माझे अंदाज बरोबर असतात, अंदाज 100% खरा असतो, अंदाज अचूक असतो अशा प्रतिक्रिया दिल्यात. त्याबद्दल त्यांचाही मी त्यांचे धन्यवाद आणि त्यांचे आभार मानतो. श्री बाळ चव्हाण, श्री उद्धवराव मगर, श्री मंगेश निकम, श्री योगीराज मस्के, श्री मधुकर काळे या सर्वांनी शेतकऱ्यांसाठी मी चांगलं काम करत आहे असं मला कळवलं आहे. त्यांचेही मी धन्यवाद मानतो, त्यांचाही मी आभारी आहे. एकूणच हा उन्हाळी हंगाम लवकर सुरू होतो आहे आणि त्या दृष्टीनं आपली तयारी देखील आत्तापासून व्यवस्थित करावी. आपली काळजी घ्यावी, आपल्या कुटुंबाची काळजी घ्यावी, आपल्या जनावरांची काळजी घ्यावी. आणि शेतीमध्ये जेव्हा उन्हाळी हंगाम कडक असतो तेव्हा भाजीपाल्याला मागणी वाढते, भाजीपाल्याचे दरही स्थिर असतात. तर अशा वेळेला आपण भाजीपाला पिकांकडेही वळावं, कारण एकूण भाजीपाला उत्पादन जेव्हा पाण्याची कमतरता भासते तेव्हा कमी होतं आणि त्यामुळं आपण भाजीपाला उत्पादनाकडे देखील भर द्यावा आणि आपण चांगलं उत्पादन काढून आपला आर्थिक नफा वाढवावा. आपल्याला माझ्या शुभेच्छा, धन्यवाद. आपणा सर्वांचा मी खरोखर आभारी आहे, ऋणी आहे. धन्यवाद.